Audio Jungle.
नमस्कार, मी राहुल पाटील, बिनधास्त न्यूज चॅनलच्या सर्व वाचकांचं मी संपादक म्हणून स्वागत करतोय. आयकॉन पब्लिक स्कूल येथे आज आयोजित मराठवाड्यातील प्रसिद्ध कवयित्री शर्मिला देशमुख घुमरे यांच्या वाघाची मावशी या बालकाव्य संग्रहाचा प्रकाशन सोहळा आज येथे संपन्न झाला आहे. त्यांच्या या वळणावर या साहित्य क्षेत्रातून वाघाच्या मावशीपर्यंतचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. बीड येथील प्रसिद्ध कवयित्री शर्मिलाताई देशमुख यांच्याशी आज आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार ताई, काय सांगाल, शैक्षणिक अध्यापन ते बालकाव्य संग्रहाची लेखिका, काय वाटतंय तुम्हाला?
नमस्कार. म्हणजे तसं पाहिलं तर मला लहानपणापासूनच कविता लिहिण्याचा छंद होता. म्हणजे या वयापासून कविता लिहित होते, की मला ती कविता आहे हेच समजत नव्हतं. मग नंतर जेव्हा समजायला लागलं, की ह्या कविता आहेत, तेव्हा थोडंसं संग्रह करून ठेवायला लागले. पण असा विश्वास नव्हता, की ह्या कविता आहेतच का बाबा? नक्की कविताच आहेत का? आपल्याला ते लिहिता येतं का? मग नंतर जसं कॉलेज लाईफमध्ये गेले त्यावेळेस लक्षात यायला लागलं, की आपल्याला खरंच लिहिता येतं, काहीतरी जमतं. आणि B.Ed वगैरे झालं, नोकरीला पण लागले, पण त्याची काही प्रसिद्धी नव्हती कवितांची वगैरे.
बरोबर.
शिक्षक म्हणून पण जॉईन झाले आणि मग हळूहळू थोडंसं मैत्रिणींमध्ये वगैरे त्या कवितांचं थोडासा उल्लेख व्हायला लागला, की म्हणजे आहे छान लिहिते बाबा. आणि 2018मध्ये मला वाटतं आपल्या मराठीचे शिलेदार समूहाशी मी जोडले गेले आणि तिथून मला लक्षात आलं, की मी खरंच काहीतरी लिहिते.
शैक्षणिक अध्यापनात तुमच्या काव्यलेखनाचा कितपत तुम्हाला फायदा झाला?
मी सुरुवातीला जेव्हा जॉईनिंग माझी डिसेंबर 2001ची होती आणि 2010 ते 11मध्ये माझं B.Ed झालं. त्यावेळी जनगणना झाली होती 11मध्ये. तर असंच ते आर्या नावाचं एक रसरशीत कोंब म्हणून एक धडा होता 7वीला मराठीमध्ये.
हम्म.
तर ती माझ्याकडे काही मराठी विषय नव्हता, पण मी त्यावेळेस शिकवला तो आणि तो लेसन शिकवला नेमका कवितेचा, कविता कशी करावी.
हम्म.
तर पूर्ण वरपगावची शाळा जी आहे माझी, तर ती पूर्ण शाळा कवयित्री आणि कवीच बनले होते.
ओके.
तर त्याचं मी एक हस्तलिखित पण बनवले, आर्या नावाचं हस्तलिखित बनवले.
हम्म.
तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये याचा खूप मोठा उपयोग झाला. आज जेव्हा पण मी सूत्रसंचालन वगैरे करते शाळेमध्ये, तर प्रत्येक ठिकाणी कवितेचा वापर केला जातो आणि ते अतिशय प्रभावी असतं. तर त्याच्यामुळं मी तालुक्यात आता सध्या सूत्रसंचालनासाठी प्रसिद्ध आहे.
मराठवाड्यात तुमचा जन्म झाल्यामुळे मराठवाडी भाषा, वैदर्भीय भाषा, कोकणी आणि उत्तर महाराष्ट्रीय यातील साम्यभेद म्हणून काय सांगाल आणि कवितेचा दर्जा कुठं टिकवता येईल?
तसं जर पाहिलं तर बोली भाषेमध्ये प्रत्येक बोली भाषेमध्ये साहित्य निर्मिती झाली पाहिजे. कारण प्रत्येकाची भाषा ही त्याच्यासाठी चांगलीच असते, उत्कृष्टच असते.
बरोबर.
कारण ज्या परिसरामध्ये तुमचा जन्म झालेला असतो, त्या परिसरामध्ये अभिमान पण असायला पाहिजे. आता मराठवाडी म्हटलं तर मी माझ्या बोलीभाषेमध्ये माझं साहित्य लेखन केलंच पाहिजे. कोकणीमध्ये, कारण त्यांनी त्यांची भाषा जपली पाहिजे. तर त्याच्यामध्ये साहित्य निर्मिती होणं आवश्यक आहे, असं मला वाटतं.
आवश्यक आहे. माझा एक पुढचा प्रश्न असा आहे, बोली भाषेतून प्रमाण भाषेकडे ज्या पद्धतीने आपण शिक्षक म्हणून बघतोय, तर बोली भाषेत आणि प्रमाण भाषेत येणाऱ्या अडचणी काय येतात, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
तर बोली भाषेमध्ये बरेचसे शब्द कसे थोडेसे वेगळे वापरले जातात आणि प्रमाण भाषेमध्ये वेगळे. जेव्हा आपण मग ते शिक्षक म्हणून पाहतो त्याच्याकडं, शिकवताना काय होतं, उत्तरं लिहिताना मुलं काय करतात की बोली भाषेचा वापर करतात आणि त्यावेळेस मग प्रमाण भाषेमध्ये ते स्वीकारले जात नाहीत उत्तरं.
बरोबर. हां.
तर अशा वेळेस मग मुलांचं थोडंसं हे होतं. तर मला असं वाटतं की आपण ते उत्तरं स्वीकारायला पाहिजेत, कारण बोली भाषेला सुद्धा आपण काय करायला पाहिजे, प्रोत्साहन द्यायला पाहिजे. ते भाषा पण टिकल्या पाहिजे.
पण मराठी वाङ्मयामध्ये किंवा शब्दकोशांमध्ये आपल्या बोलीभाषेचा समावेश हा तितकासा झालेला नाही.
हं. हं.
यासाठी आपल्या मनात काय आहे की शब्दकोश मंडळाने आपल्या त्या भाषा स्वीकारायला पाहिजेत?
हो, त्या स्वीकारायला पाहिजेत आणि ते शब्द शब्दकोश मंडळामध्ये सुद्धा घ्यायला पाहिजेत. म्हणजे त्याचे पर्यायवाची शब्द म्हणून घेतो किंवा समानार्थी शब्द म्हणून आपण घेतो, तर त्या शब्दांचा जर वापर केला गेला आणि विविध विभागातल्याही शब्दांचा जर वापर केला गेला त्याच्यामध्ये, तर सगळ्यांनाच त्याचं ज्ञान पण होईल. इतर विभागांना पण त्या एकमेकाच्या भाषा समजायला लागतील आणि मला वाटते संवाद सोपा होईल.
बरं. साहित्य निर्मितीकडे वळतोय आपण. तुमच्या स्वलिखित पहिल्या या वळणावर या काव्यसंग्रहाची निर्मिती कशी झाली?
जेव्हा मी समूहाशी जोडले गेले आणि संग्रामदादांनी मला अध्यक्षपदासाठी लातूरला नियुक्त केलं, त्यावेळेस जेव्हा मी तिथं आले तर प्रत्येकजण मला हेच विचारतं की तुमचा काव्यसंग्रह प्रकाशित आहे का? माझ्याकडे 500-600 कविता असून सुद्धा माझा काव्यसंग्रह ती निर्मिती करावी किंवा प्रकाशित करावा असा काही विचार कधी आलाच नव्हता. आणि तिथं मला एक व्यासपीठ भेटलं आणि मग माझ्या मनात असं कुठंतरी वाटलं की म्हणजे इतकं असून ही का नाही, म्हणजे एखादा काव्यसंग्रह प्रकाशित झाला पाहिजे आणि त्याला म्हणजे पुढचं पाऊल म्हणून आणि पहिलं पाऊल टाकण्यासाठी राहुलदादांचं मला सहकार्य मिळालं आणि मराठीच्या शिलेदार संस्थेची मी खरं यासाठी आभारी आहे.
हां.
पहिलं आणि दुसरंही पाऊल माझं ते मूल जे म्हणलात, बाळ जे म्हणलात, ते पूर्ण त्या संस्थेला श्रेय जातं.
महत्त्वाचा प्रश्न, कविता संग्रह प्रकाशित होण्यापूर्वी आपण मराठवाड्यातील लातूर येथील आयोजित झालेल्या कवी संमेलनाच्या अध्यक्ष होत्या, त्यावेळेस तुम्हाला नेमकं काय वाटलं की आपण आपला तर साहित्य क्षेत्रात नुसतं पदार्पण आहे, आपला कविता संग्रह सुद्धा नाही, पण मराठीच्या शिलेदार बहुउद्देशीय संस्थेने जो विश्वास दाखवला, आपण या कवी संमेलनाच्या अध्यक्षपदासाठी ज्यावेळेस आमच्यावर विश्वास दाखवला जातो तेव्हा नेमकं तुम्हाला काय वाटलं?
हो. म्हणजे मला खरंच असं इतकं मनातून आनंदही झाला आणि तुमचा जो विश्वास होता माझ्यावरचा, तो मी सफल करू शकते का नाही असं थोडी शंका होती. विश्वास होता मी हे करू शकते, कारण माझ्याकडे वक्तृत्व वगैरे होतं आणि कवितेची निर्मिती ही चांगली आहे हे माहिती होतं. पण एकही साहित्य निर्मिती नसताना, पुस्तक प्रकाशित नसताना मला त्या ठिकाणचं म्हणजे इतकं मोठं मानाचं पद दिलं गेलं. त्या ठिकाणी अध्यक्षीय भाषण जे झालं त्याबद्दल परत कौतुक पण तितकंच करण्यात आलं माझं समूहाकडून. तर हे पाहून मला मनस्वी असा भरभरून आनंद झाला आणि प्रोत्साहन मिळालं की पुढच्या आपण लाईफमध्ये मी काहीतरी करावं.
म्हणजे या वळणावर या काव्यसंग्रहाची निर्मिती ही लातूरच्या व्यासपीठावरून झाली.
आणि निर्मिती तिथंच, हां, पहिला पॉईंट तिथंच.
तर आज या वळणावर या कविता संग्रहात तुमच्या किती कविता आहेत?
त्याच्यामध्ये 64 कविता आहेत. नाही, 84 कविता आहेत.
64 84 कविताचा हा संग्रह मराठवाड्यातील किती शिक्षकांपर्यंत आपण पोहोचलो कवयित्री म्हणून असं तुम्हाला वाटतंय?
हां. तर सध्या तरी नाही पोचलेला, पण आता इथून पुढं हे दोन्ही जे कविता संग्रह आहेत ते एकदाच पोहोचवण्याचा विचार चालू आहे.
धन्यवाद. प्रसिद्ध कवयित्री शर्मिला देशमुख, आज आपण यांच्या मुलाखतीचा पहिलाच भाग इथे संपवतो आहे. लवकरच बिनधास्त न्यूज चॅनलच्या वाचकांसाठी या मुलाखतीचा दुसरा भाग आपण घेऊन येणार आहोत. संपादक राहुल पाटील, बीड.